नमस्कार, महाराष्ट्रातील तमाम माता भगिनींचं लाडकी बहीण योजनेच्या ह्या व्हिडिओमध्ये स्वागत आहे. बघा, लाडक्या बहिणींसाठी आनंदाची बातमी आलेली आहे. महिलांना ह्या ठिकाणी मोठं गिफ्ट जे आहे ते मिळालेलं आहे. अतिशय मोठं गिफ्ट या ठिकाणी महिलांसाठी असणार आहे. सर्व महिलांनी लगेचच या व्हिडिओला लाईक करून टाका आणि चॅनलला पण सबस्क्राईब करून घ्या. संपूर्ण माहिती तुम्हाला यामध्ये कळणार आहे. सर्व संपूर्ण जो काही व्हिडिओ आहे तो शेवटपर्यंत नक्की बघत राहा. तुम्हाला या ठिकाणी मोठं गिफ्ट जे आहे ते मिळालेलं आहे. सर्व महिलांसाठी या ठिकाणी खुशखबर आहे, सर्वांना खुशखबर असणार आहे. सर्वांनी व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघत राहायचे आहे. तुम्हाला या ठिकाणी थेट जो काही लाभ आहे तो मिळणार आहे. त्याविषयीची माहिती आपण या व्हिडिओच्या माध्यमातून पाहणार आहोत. सर्व महिलांनी लगेच व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलला पण सबस्क्राईब करून घ्या. लाडकी बहीण योजनेच्या संपूर्ण अपडेट तुम्हाला आपल्या चॅनलच्या माध्यमातून त्या ठिकाणी प्रोव्हाइड केल्या जात असतात. तर सर्वांनी लगेच चॅनलला सबस्क्राईब करून घ्या आणि लगेचच व्हिडिओला पण लाईक करून टाका. तर बघा, आनंदाची बातमी कुठली आहे, काय महत्त्वाची माहिती आहे महिलांसाठी ते आपण या ठिकाणी पाहूया, म्हणजे जेणेकरून तुम्हाला संपूर्ण जी काही माहिती ती कळेल. तर बघा, महाराष्ट्रातील तमाम माता भगिनींनी बघायचं आहे. बघा, सी एम लाडकी बहीण योजना, लाडक्या बहिणींची पाचही बोटं तुपात, राज्य सरकार आणखी एक गिफ्ट देणार, निर्णयाच्या अंमलबजावणीसाठी तयारीला सुरुवात. तर बघा, जे काही तुम्हाला नवीन गिफ्ट दिलं जाणार आहे तर त्या गिफ्टच्या तयारीला देखील सुरुवात झाली आहे. अतिशय महत्त्वाची आनंदाची बातमी सर्व विद्यार्थ्या सर्व महिलांसाठी आहे. तर महाराष्ट्रातील तमाम महिलांनी लगेचच व्हिडिओला लाईक करून टाका आणि चॅनलला पण सबस्क्राईब करून टाका. सर्वात अगोदर अपडेट तुम्हाला आपल्या चॅनलच्या माध्यमातून दिली गेली आहे. तर पाहू शकता बघा, राज्य सरकार आणखी एक गिफ्ट देणार, निर्णयाच्या अंमलबजावणीला तयारीला देखील सुरुवात झालेली आहे. एबीपी माझाला आलेली बातमी पाहू शकता बघा, एबीपी माझाला आलेली बातमी आहे. दिनांक आहे आजच सव्वीस जुलैला आलेली बातमी आहे. तर अतिशय महत्त्वाची बातमी सर्व महिलांसाठी. लगेचच व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलला पण सबस्क्राईब करून घ्या अशाच पद्धतीच्या नवनवीन त्या ठिकाणी माहितीसाठी. तर बघा, संपूर्ण माहिती काय आहे जर आपण पाहिले तर बघा, महायुती सरकारच्या नुकत्याच जाहीर झालेल्या अर्थसंकल्पात राज्यातील एकवीस ते पासष्ट वर्ष वयोगटातील महिलांसाठी मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेची घोषणा करण्यात आली होती. त्यानंतर जर आपण पाहिलं तर बघा, या योजनेनुसार पात्र महिलांना महिलांना महिन्याला पंधराशे रुपये आर्थिक मदत मिळणार आहे. यामुळे महिला वर्ग आनंदात असताना आता राज्य सरकारने त्यांना आणखी एक भेट द्यायचे ठरवले आहे. बघा, आणखी एक भेट तुम्हाला मिळाला आहे. राज्य सरकारने मुख्यमंत्री अन्नपूर्णा योजनेची मुख्यमंत्री अन्नपूर्णा योजनेची व्याप्ती वाढवून लाडक्या बहिणींना त्यामध्ये समाविष्ट करण्याचा निर्णय घेतला आहे. त्यानुसार आता मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेतील लाभार्थ्यांना वर्षाला तीन गॅस सिलेंडर मोफत देण्यात येणार आहे. बघा, मुख्यमंत्री लाडकी बहीण योजनेच्या ज्या काही महिला आहेत त्यांना या ठिकाणी वर्षाला तीन गॅस सिलेंडर मोफत देण्यात येणार आहे. लवकरच या संदर्भाचा शासकीय आदेश जो आहे तो काढला जाणार आहे. लवकरच याचा जो काही जी आर आहे तो काढला जाणार आहे. जसा जी आर येईल तशीच तुम्हाला सर्वात अगोदर अपडेट आपल्या चॅनलच्या माध्यमातून दिली जाणार आहे. सर्वांनी चॅनलला सबस्क्राईब करून घ्या आणि लगेचच या व्हिडिओला पण लाईक करून टाका. सर्व माता भगिनींनी अशाच पद्धतीच्या व्हिडिओसाठी लगेच चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. अन्न व नागरी पुरवठा विभागाने या निर्णयाच्या अंमलबजावणीसाठी तयारी सुरू केल्याची माहिती समोर आलेली आहे. राज्यातील आगामी विधानसभा निवडणुकीच्या तोंडावर हा निर्णय अत्यंत महत्त्वपूर्ण मानला जात आहे. राज्याचे अर्थमंत्री अजितदादा पवार यांनी अर्थसं अर्थसंकल्पात मुख्यमंत्री अन्नपूर्णा योजनेची घोषणा केली होती. महिलांच्या आरोग्याला धोका निर्माण होऊ नये यासाठी त्यांना स्वच्छ इंधन उपलब्ध करून देणे आवश्यक आहे. त्यासाठी मुख्यमंत्री अन्नपूर्णा योजना जी आहे ती सुरू केली जात आहे. या योजनेअंतर्गत पात्र कुटुंबांना वर्षाला तीन सिलेंडर मोफत दिले जातील. बघा, या योजनेअंतर्गत पात्र जे काही कुटुंब असतील त्यांना वर्षाला तीन सिलेंडर मोफत दिले जातील. राज्यातील बावन्न लाख सोळा हजार चारशे बारा लाभार्थी कुटुंबांना योजनेचा लाभ मिळेल. बघा, राज्यातील बावन्न लाख सोळा हजार चारशे बारा कुटुंबांना याचा लाभ मिळणार आहे. बघा, कुटुंब आहेत आणि जर आपण पाहिलं तर जवळपास राज्यामध्ये लाडकी बहीण योजनेअंतर्गत अडीच कोटी महिलांना लाभ लाडकी बहीण योजनेचा लाभ दिला जाणार आहे. अडीच कोटी महिला आणि बावन्न लाख सोळा हजार चारशे बारा लाभार्थी कुटुंब यांना या योजनेचा या ठिकाणी लाभ मिळेल असे अजितदादांनी सांगितले होते. त्यानंतर पुढे बघा, लाडकी बहिणींना तीन सिलेंडर मोफत कसे मिळणार? तर बघा, अजित पवारांच्या अर्थसंकल्पातील अन्नपूर्णा योजनेच्या घोषणेनंतर अन्न व नागरी पुरवठा विभागाकडून एक प्रस्ताव मंत्रिमंडळासमोर मांडण्यात आला होता. त्यामध्ये लाडक्या बहिणींना वर्षाला तीन सिलेंडर मोफत देण्याविषयी भाष्य जे आहे ते त्या ठिकाणी करण्यात आले होते. उज्ज्वला योजनेतील महिलांना केंद्र सरकार एका गॅस सिलेंडरमागे तीनशे रुपये अनुदान देते. एका गॅस सिलेंडरची बाजारातील सरासरी किंमत आठशे तीस रुपये धरून प्रत्येक लाभार्थ्याला प्रति सिलेंडर पाचशे तीस रुपये याप्रमाणे तीन सिलेंडर मोफत देण्याचा प्रस्ताव मांडण्यात आला. या योजनेमुळे विधानसभा निवडणुकीत महायुती सरकारला फायदा होऊ शकतो, मात्र त्यामुळे सरकारी तिजोरीवर आणखी भार पडू शकतो. त्यामुळे नियोजन आणि वित्त विभागाने लाडक्या बहिणींना अतिरिक्त लाभ देण्यास विरोधी विरोध केला होता, परंतु मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी या योजनेसाठी आग्रह जो आहे तो त्या ठिकाणी धरलेला आहे. त्यानंतर बघा, जर आपण पाहिलं तर राज्य सरकार योजना कशी राबवणार, पैसे कोणाला मिळणार? तर लाडक्या बहिणींना तीन सिलेंडर मोफत देण्यासाठी गॅस सिलेंडर पुरवठा करणाऱ्या कंपन्यांना तीन सिलेंडरचे पैसे दिले जाणार आहेत. प्रत्येक लाभार्थ्याचा आधार लिंक केला जाणार आहे. बघा, तुम्ही जर आधार कार्ड त्या ठिकाणी लिंक केलेलं असेल तर तुम्हाला त्या ठिकाणी या योजनेचा लाभ मिळणार आहे. त्यामुळे योजनेचा गैरफायदा घेणाऱ्यांना लगाम बसेल. गॅस जोडणी महिलांच्या नावे असेल तरच या योजनेचा लाभ मिळेल. बघा, या योजनेविषयीची अधिक माहिती तुम्हाला हवी आहे का तर कमेंट बॉक्समध्ये लिहून पाठवा. या अटींमुळे लाडकी बहीण योजनेचा लाभ साधारणतः अडीच कोटी महिलांना देण्याचा सरकारचा मानस आहे. बघा, यामध्ये देखील अडीच कोटी महिलांना या योजनेचा लाभ देण्याचा जो काही मानस आहे तो सरकारचा आहे. तरी मोफत गॅस सिलेंडरचा लाभ प्रत्यक्षात दीड कोटी कुटुंबांनाच मिळेल असा अंदाज आहे. या योजनेसाठी सरकारी तिजोरीवर अतिरिक्त चार ते साडेचार हजार कोटींचा बोजा पडण्याची शक्यता वर्तवली जात आहे. तर अशा पद्धतीची मोठी गिफ्ट जी आहे ती या ठिकाणी सर्व लाडके बहिणींना मिळणार आहे. अतिशय महत्त्वाचा व्हिडिओ होता. आता बघा, यानंतर काही महिलांचे प्रश्न देखील आपण पाहूया. म्हणजेच तुमचे जे काही प्रश्न आहेत ते अतिशय तुमच्याशी निगडीत असतात, ते देखील या ठिकाणी उत्तर देणं कर्तव्य असतं, तर ते देखील आपण या ठिकाणी प्रश्न पाहूया. तर बघा, पहिला प्रश्न अतिशय महत्त्वाचा आहे. सर, आम्ही को कामासाठी आपला तालुका सोडून दुसऱ्या तालुक्यात राहतो, अर्ज कुठेही एकाच ठिकाणी करता येतो का? यासाठी एक व्हिडिओ बनवा. कामास अति लोक कामासाठी लोक दुसऱ्या तालुक्यात राहतात, हे लोक परेशान आहेत, आम्ही अर्ज कुठे करायचा? बघा, या ठिकाणी सर्वच महिलांना, माता भगिनींना सांगू इच्छितो, जे जे त्यांचं गाव सोडून त्यांचं जे काही शहर असेल ते सोडून दुसऱ्या ठिकाणी त्या ठिकाणी कामासाठी असाल तर बघा, ज्या ठिकाणी तुम्ही आहात तुम्हाला जर त्या ठिकाणी पंधरा वर्षांपेक्षा जास्त जर तुम्ही त्या ठिकाणी राहत असाल, पंधरा वर्षांपेक्षा जास्त जर त्या ठिकाणी तुम्ही राहत असाल तर तुम्हाला त्याच ठिकाणाहून अर्ज करायचा आहे. जर तुम्हाला म्हणजे तुम्ही नुकतेच गेले असाल किंवा तुम्ही तात्पुरत्या स्वरूपात असाल तर तुमचा जो काही मूळ पत्ता आहे, आधार कार्डवरचा जो काही पत्ता आहे त्याच पत्त्यावर तुम्ही त्या ठिकाणी या योजनेसाठी जो काही अर्ज आहे तो तुम्ही करू शकतात. ठीक आहे, त्यानंतर पुढचा प्रश्न बघा. तर बघा, हा देखील प्रश्न महत्त्वाचा आहे. या ठिकाणी माता भगिनी बहुतेक प्रश्न विचारत असतात. बघा, एक माहिती हवी होती, ज्यांचा घरी पेन्शन चालू आहे किंवा सरकारी नोकरी करत असतील तर ही योजना अप्लाय करू शकतो का आपण? बघा, या ठिकाणी सर्वांना सांगू इच्छितो, ज्यांना पेन्शन मिळत असेल, ज्यांना सरकारी नोकरी असेल त्यांना तर अर्ज करता येणार नाही, परंतु ज्यांना पेन्शन मिळत असेल त्यांच्यासाठी जर तुमचं वार्षिक उत्पन्न अडीच लाखांपेक्षा कमी असेल तर तुम्ही लाभ घेऊ शकता. अडीच लाखांपेक्षा जास्त जर तुमचं उत्पन्न जात असेल तर तुम्हाला या योजनेचा लाभ मिळणार नाही. आता वार्षिक उत्पन्न जे आहे तुम्हाला एक दाखला त्या ठिकाणी दिला जातो, त्यामध्ये तुमच्या पेन्शनची देखील माहिती असेल. जर अडीच लाखांपेक्षा कमी येत असेल तर तुम्ही अर्ज करू शकता. अडीच लाखांपेक्षा जास्त जर तुमचं वार्षिक उत्पन्न असेल तर तुम्हाला या योजनेचा लाभ घेता येणार नाही आहे. पुढचा प्रश्न बघा. बघा, हा देखील प्रश्न महत्त्वाचा आहे. या ठिकाणी माझं बँक अकाउंटवरती नेम हे लग्नापूर्वीचं आहे तर फॉर्म रिजेक्ट होईल का? बघा, असं जर असेल तर तुमचा फॉर्म रिजेक्ट होणार नाही आहे, काळजी करायचं नाही आहे. बघा, बँक अकाउंट जे आहे त्या बँक अकाउंट संदर्भातचं जर आपण या ठिकाणी पाहिलं तर बघा, काही महिलांनी आता नुकतेच त्या ठिकाणी अकाउंट जे आहेत ते उघडलेले आहेत. बहुतेक अशा महिला आहेत त्यांनी अजून अकाउंटही उघडलेलं नाही, त्याची देखील माहिती मी तुम्हाला या ठिकाणी दाखवतो. बघा, आता बघा या ठिकाणी तुम्हाला सांगू इच्छितो, माझं बँक अकाउंटवरती नेम हे लग्नापूर्वीचं आहे तर फॉर्म रिजेक्ट होईल का? नाही. तुम्ही जी काही एल सी वगैरे तुमचं अपलोड केलं असेल त्यावरनं जी काही तपासणी समिती असेल त्यांना कळून जाईल की या महिलेचं लग्नापूर्वीचं हे नाव होतं आणि लग्नानंतर त्यांचं नाव हे झालेलं आहे. त्यामुळे काळजी करायचं नाही, तुमचा जो काही अर्ज आहे तो रिजेक्ट होणार नाही आहे. बघा, मी या ठिकाणी उत्तर देखील त्यांना दिलेलं आहे की अर्ज रिजेक्ट होणार नाही आहे. ठीक आहे, ज्यावेळेस तुमची तपासणी होईल त्यावेळेस त्या जी काही तपासणी समिती असेल त्यांना त्या ठिकाणी कळून जाणार आहे. ठीक आहे, पुढचा प्रश्न बघा. त्या अगोदर आपण पाहूया, बघा अजूनही बहुतेक महिलांचे अकाउंट त्या ठिकाणी उघडलेले नाहीत, त्या संदर्भाची माहिती. तर बघा, पाहू शकता या ठिकाणी मुख्यमंत्री लाडकी बहीण योजनेसाठी बँक खाते हे महत्त्वाचे असल्याकारणाने त्यासाठी ग्रामीण भागात पंच्याहत्तर टक्के महिलांची बँक खातेच उघडली नसल्याची बाब समोर येत आहे. बघा, पंच्याहत्तर टक्के महिला ज्यांच्या ग्रामीण भागामध्ये अजून अकाउंटही उघडलेले नाही आहे, तर त्यासाठी महिला वर्गाला त्या ठिकाणी पॅन कार्ड, आधार कार्ड महत्त्वाचे असून त्यासाठी महिला वर्ग कागदपत्रांची जमवाजमव करण्यासाठी आता स्वतःच रिंगणात उतरले आहे. फोटोपासून ते बँकेच्या खाते उघडण्यापर्यंत महिला स्वतः पुढे दिसून येत आहे. तर नक्कीच सर्व महिलांनी या ठिकाणी केलं पाहिजे आणि जे काही अकाउंट आहे बँकेचं अकाउंट ते लवकरात लवकर त्या ठिकाणी ओपन करून घ्या. तुमचं जे काही अकाउंट असेल स्वतःचं ते त्या ठिकाणी उघडून घ्या. अकाउंट उघडल्यानंतर हा फॉर्म भरा आणि लगेचच तुमचं जे काही आधार लिंक असेल ते देखील चेक करून घ्या, आधार लिंक आहे किंवा नाही. ज्यांचं ज्यांचं अगोदर अकाउंट असेल त्यांनी चेक करून घ्या आधार लिंक आहे किंवा नाही. तर बघा, अशा पद्धतीची माहिती आपल्याला पाहायला मिळते. जवळपास ग्रामीण भागात पंच्याहत्तर टक्के महिलांची बँक खातेच अजून उघडलेली नाही आहेत. तर काळजी करायची नाही, एकतीस ऑगस्टपर्यंतची तुम्हाला या योजनेसाठीची मुदत आहे. एकतीस ऑगस्टपर्यंत ज्या महिला अर्ज भरतील त्या महिलांना देखील तीन हजार रुपयांचा म्हणजे जुलैचा देखील हप्ता तुम्हाला मिळणार आहे. जुलै ऑगस्टचा जो काही हप्ता आहे तो तुम्हाला मिळणार आहे. त्यामुळे काळजी करायचं नाही आहे. एकतीस ऑगस्टपर्यंत तुम्हाला त्या ठिकाणी मुदत आहे. सर्वच महिलांनी या ठिकाणी अर्ज भरायचे, ज्या ज्या महिला या योजनेत पात्र असतील त्या त्या महिला. आता पुढे बघा महिलांचे प्रश्न.
बघा, हा प्रश्न महत्त्वाचा आहे. Sir, S M S verification pending असं दाखवत आहे, हे किती दिवस दाखवेल सर? डबल एडिटचं ऑप्शन येईल का सर? रिप्लाय द्या. बघा, या ठिकाणी त्यांना रिप्लाय दिलेले होईल, कारण बघा जर तुमचा अर्ज जो आहे तो त्या ठिकाणी एस एम एस व्हेरिफिकेशनमुळे जर डिसअप्रूव्ह झाला, समजा जर डिसअप्रूव्ह झाला तरी देखील तुम्हाला त्या ठिकाणी एडिटचं ऑप्शन परत एकदा तुम्हाला एडिट करता येणार आहे. त्यामुळे काळजी करायचं नाही आहे, तुम्हाला एडिटचं ऑप्शन पुन्हा एकदा त्या ठिकाणी डिसअप्रूव्ह नंतर तुम्हाला एडिट करता येणार आहे. जर आताच त्या ठिकाणी एडिटच्या ऑप्शनमध्ये काही बदल झाले तर तसे अपडेट मी तुम्हाला त्या ठिकाणी आपल्या चॅनलच्या माध्यमातून कळवणारच आहे. सर्वांनी चॅनलला सबस्क्राईब करून घ्या आणि व्हिडिओ पण लाईक करून टाका. पुढचा प्रश्न बघा, हा एक भगिनीचा प्रश्न बघा, प्लीज रिप्लाय करा. एकवीस चालू वर्ष फॉर्म होईल का पात्र लाडकी बहीण? बघा, त्यांना उत्तर दिलेलं आहे मी. उत्तर कशा पद्धतीचं बघा, अर्ज करताना वय बसत असेल तर अर्ज करून टाका. बघा, आता त्या ठिकाणी जर आपण अर्ज करायला गेलो, ज्यावेळेस आपण जन्मतारीख टाकतो, डेट ऑफ बर्थ आपण ज्यावेळेस टाकतो त्या ठिकाणी तुम्हाला समोर जे तुमचं डेट ऑफ म्हणजे तुमचं जे काही वय आहे ते तुम्हाला पाहायला मिळतं. जर तुमची जन्मतारीख टाकल्यानंतर तुमचं वय जर त्या ठिकाणी एकवीस येत असेल तर तुम्हाला अर्ज करता येणार आहे. एकवीस ते पासष्ट वय आहे, एकवीस ते पासष्टच्या दरम्यानमध्ये जर तुम्ही बसत असाल तर तुम्ही अर्ज करू शकता. तुम्हाला उत्तर देखील देत असतो. तुमचे जे काही अडचण असेल तर तुम्ही कमेंट बॉक्समध्ये विचारू शकता. हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा, लगेचच व्हिडिओला लाईक करून टाका आणि चॅनलला देखील सबस्क्राईब करून घ्या अशाच पद्धतीच्या लाडकी बहीण योजनेच्या अपडेटसाठी. तर आपण पुन्हा एकदा भेटणार आहोत पुढच्या व्हिडिओमध्ये अशाच पद्धतीच्या लाडकी बहीण योजनेच्या नवीन अपडेट घेऊन. तोपर्यंत धन्यवाद.